नमस्कार. सुप्रसिद्ध कवी निरंजन उजगरे यांची परिच्छेद या काव्यसंग्रहामधली एक कविता आज आपण पाहूया. तुझ्या कविता. तुझ्या कृश बोटात अंगठी घालताना तुझ्या राबलेल्या भूतकाळाचा आलेख माझ्या बोटांना स्पष्ट दिसला. तुझ्या कृश बोटात अंगठी घालताना तुझ्या राबलेल्या भूतकाळाचा आलेख माझ्या बोटांना स्पष्ट दिसला. मी माझ्या बोटात तुझी बोटं विरघळून घेतली. तू इतकं सांगून सुद्धा गजरा आणायचं पुन्हा विसरलोस. नंतर तुझ्यावर कविता लिहित बसलो. तू इतकं सांगून सुद्धा गजरा आणायचं पुन्हा विसरलोस. नंतर तुझ्यावर कविता लिहित बसलो. आजही म्हणतेस गजरा आणा. डोळ्यात मात्र तुझ्या फुललीये माझी आगामी कविता. मी चिटोऱ्यावर लिहिलेल्या कविताही काळजीपूर्वक जपून ठेवल्यास. सुबक अक्षरात वहीवर लिहिल्यास. मी चिटोऱ्यावर लिहिलेल्या कविताही काळजीपूर्वक जपून ठेवल्यास. सुबक अक्षरात वहीवर लिहिल्यास. इतकं पांगळं करू नकोस. इतकं पांगळं करू नकोस. तू गेलीस तर कविताही मला सोडून जातील. तू गेलीस तर कविताही मला सोडून जातील. धन्यवाद.